बातम्या आरपार दाखवणं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, मी तुम्हाला वेगळे दररोज एक वेगळे विषय दाखवत असतो. आता मी परांडा शहरात आहे आणि इथं उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची चौदा सप्टेंबर रोजी इथं परांडा शहरामध्ये सभा होणार आहे आणि या सभेची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता इथं महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचं इथं आगमन झालेलं आहे. ते या अ, सभास्थळाची पाहणी करत आहेत. याच ठिकाणी इथं आता इकडून आतमध्ये अ, प्रवेश होणार आहे आणि इथं त्यांची सभा होणार आहे. हेच आहे ते स्टेज आहे या ठिकाणी आणि इथं उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची इथं सभा होणार आहे. नेमकं इथं आता सभेची कशी तयारी आहे, या सभामंडपाची जी आहे ते पाहणी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी केलेली आहे. आपण थेट जाऊया.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्या परांडा शहरामध्ये येणार आहेत, त्यांची सभा होणार आहे. आता या सभास्थळीच आहे मी आणि सभेची तयारी पूर्ण झालेली आहे. आपल्यासोबत आहेत धनंजय सावंत आहेत. काय सांगाल दादा, इथं पाहणी केली आता तुम्ही, सभेची तयारी पूर्ण झालेली आहे?
चालू आहे तयारी. आता आमची अंतिम टप्प्यात तयारी आलेली आहे.
बरं,
एक सुंदर नियोजन आपण बघताय कशा पद्धतीने चालू आहे. जवळपास साठ हजार खुर्च्याचं नियोजन या ठिकाणी आम्ही करतोय. त्या हिशोबानं सगळी तयारी आता अंतिम टप्प्यात आहे. संध्याकाळी एक क्लिअर हात आम्ही घेऊ आणि उद्या एक आमचं आठ वाजेपर्यंत एकदम सभेचं नियोजन कंप्लीट झालेलं असेल.
अच्छा अच्छा सभेचा वेळ काय किती असणार आहे निश्चितच?
सव्वा बारा सव्वा बारा
सव्वा बारा. आणि सभेला एकंदरीत किती महिला येऊ शकतात या ठिकाणी?
आमचं नियोजन तर खूप मोठं आहे, पण मग याची कॅपॅसिटी बाकी सगळ्या गोष्टी बघता एक सत्तर ऐंशी हजार तर महिला येतील असं अपेक्षित आहे.
काय आव्हान काय कराल तुम्ही इथे येणाऱ्या महिलांसाठी?
ज्या आपल्या लाडक्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळे मंत्रिमंडळानं ज्या आपल्या लाडक्या बहिणीसाठी ही जी योजना आणली, बऱ्याचशा आणखी नवीन नवीन योजना त्यांनी आणलेल्या आहेत. त्या सगळ्या योजनेचा एक वचनपूर्ती करण्यासाठी हे लोक जे येत आहेत, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्रिमंडळ येत आहे, तर त्या ह्याचा सगळ्यांनी उपस्थित राहून हे करावं.
अच्छा, बघा इथं आता धनंजय सावंत आले होते, त्यांनी पाहणी केलेली आहे सभास्थळाची. नेमकं आता उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांची परांडा शहरामध्ये सभा होणार आहे. सभेची अंतिम तयारी सुद्धा पूर्ण झालेली आहे. मी तुम्हाला धनंजय सावंत यांची प्रतिक्रिया दाखवली आहे. बघा इथं आता आरोग्यमंत्री यांनी पाहणी केली आणि त्यांचे पुतणे धनंजय सावंत यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. आता याच याच ठिकाणी इथं बसण्याची सुद्धा महिलांना व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना जी आहे या योजनेचे औचित्य साधून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्या त्यांच्या लाडक्या बहिणीला भेटण्यासाठी खास संवाद साधण्यासाठी परांडा या ठिकाणी येत आहेत. मी हुकमत मुलानी, परांडा, उस्मानाबाद, धाराशिव.
वहाँ पे प्रॉब्लम क्या आ रहा है?